हा ब्लॉग वाटतं माझ्या मते सायलेंटच होईल आपला, जास्त करून शांतपणे बसलो आहे. जे किल्ल्यावर आल्यावर आहे ना, आपल्याला स्वतःला बोलायला लागत नाही, किल्लेच खूप काही बोलून जातात. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया. तर तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, ते पण तुमच्या भावाच्याच चॅनलवर, ज्याचं नाव आहे SHREEYUG. तर तुम्हाला माहितीच आहे. तर तुम्हाला एकच सांगेन भावांनो की जरा व्हिडिओला कमेंट वगैरे करा, कसा व्हिडिओ झाला आहे कसा नाही तो जरा सांगा, जरा तेवढं जरा बरं वाटतं हो, त्यामुळेच बोललो. तर आज नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आम्ही जातो आहे सूरजचा ब्लॉग शूट करायला. तर म्हटलं आपला पण करू, तर म्हटलं चला मग करूया, म्हटलं ठीक आहे म्हटलं. सूरज भाई आपला तिकडे शूट करतोय. ए सूरज इकडे जरा हाय कर. सूरज तिकडे शूट करतोय. एकी नाही लवकर, एकी नाही, हाय बी करायचं आहे जरा.
अरे बस काय मेरी जान, आलो ना भाऊ, काय विषय, काय काय बोलायचं बोल ना.
काय बोलणार आता तो त्याला. हाय कर, हाय कर.
हाय गाईज, नमस्कार मित्रांनो, जाऊ आता.
नमस्कार मित्र, एवढंच जा आता बस. <laughs> तर भेटू आता डायरेक्ट आधेमध्ये दिसेन की नाही माहिती नाही, डायरेक्ट लोकेशनलाच भेटू. तिकडे जरा काय करतोय काय नाही, म्हणजे असा माझा असा नाही, पण त्याचा व्यवस्थित ब्लॉग आपण शूट करू.
तर गाईज आता इथून जाऊया.
चला तर आता आम्ही आलेलो आहे पूर्णगडावरती, ते पण सनीचा ब्लॉग शूट करायला. बघू शकताच,
माझा मग तुझा काहीच नाही, सगळं माझ्यावर टाका रे तुम्ही. गॉगलकडे भाई गडावर आलायस तू.
असू दे की गॉगल, असू दे गॉगल असला पण काय होतं आहे. तर दाखवतो तुम्हाला गड पण कसा दिसतो, शूट वगैरे दाखवतो आणि जरा सनीचा पण शूट दाखवतो कसे करतोय आणि कसे नाही.
थांब थांब आता.
मित्रांनो किल्ल्यावर आम्ही आलेलो आहे. पाठीमागे बघू शकता भगवा झेंडा आपला, आपली शान आणि जान पण. तर मित्रांनो आता गडावर आलेलो आहे, काही सुचेना बोलायला. गड माझी एक सवय आहे, म्हणजे सवय आहे म्हणू शकत नाही, माझं एक असं आहे की गडावर वगैरे आलो की मला जास्त काय बोलता येत नाही किंवा काही कॉमेडी वगैरे आपल्याला त्यातलं काही जमत नाही किल्ल्यांवरती आल्यावर. त्यामुळे हा ब्लॉग वाटतं माझ्या मते सायलेंटच होईल आपला, जास्त करून. तुम्हाला सिनेमॅटिक व्ह्यूज दाखवेनच मी, त्यात काही विषयच नाही. पण कोण पब्लिक असेल किंवा कोणी असेल त्यांना किल्ल्यावर यायचं असेल तर नक्की या पूर्णगड किल्ल्यावरती व्हिजिट करा. छोटासाच आहे किल्ला पण एक नंबर आहे, समुद्र किनारपट्टीच्या लगतच आहे, गावखडी बीचच्या बाजूलाच. नक्की या.
आपला भाऊ सनी शूट घेतोय. त्याचा जर तुम्हाला ह्या किल्ल्याची माहिती पाहिजे असेल तर आपल्या भावाच्या चॅनलवर म्हणजे सूरज जाधव व्लॉग्स ला जाऊन व्हिजिट करा, नक्की व्हिजिट करा.
नक्की विजिट करा. जसं रत्नदुर्ग किल्ला आहे ना मित्रांनो, तसा हाही एक इथं किल्ला आहे. कारण समुद्राच्या वाटेने दुश्मन येऊ नये म्हणून महाराजांनी इथे किल्ला स्थापन केलेला आहे. बस एवढंच
एवढंच सांगेल, पण त्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती भेटेल या किल्ल्याबद्दलची. म्हणजे जास्त आता गावातली लोकं इकडे त्या किल्ल्यावर नाही, दुपारची वेळ आहे, त्यामुळे त्यांच्याकडनं आम्ही काय माहिती काढू शकत नाही, पण जेवढी आपल्याला माहिती आहे तो त्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल. तर नक्की त्याच्या चॅनलला व्हिजिट करा. तर दाखवू आता तुम्हाला काय काय सिनेमॅटिक वगैरे, पब्लिक पण आलेली आहे इथे. मित्रांनो बघू शकता समुद्र किनारपट्टी, इकडे दिसते गावखडी बीच पुरं आहे.
जास्त पण माहीत नाही आहे, जेवढं माहिती आहे तेवढं सांगण्याचा प्रयत्न करतोय, तेवढं ऐकून घ्या आणि बघा. आणि जर वाटलंच तुम्हाला मनाला काय वाटलं की महाराजांचे आपल्याला गडकिल्ले बघायचे तर इथं नक्की विजिट करा. हा एक पूर्णगड आहे, खूप छान आहे. आपल्या रत्नागिरीत असे खूप गड आहेत, अजून गडकिल्ले आहेत.
बस ही एकच क्लिप तुम्हाला दाखवणार होतो, बाकी काय नाही जास्त. तर बघूनच गेला असाल तुम्ही कशा व्यवस्थित पद्धतीने तो सांगतो. ठीक आहे, तर तुम्हाला बोलायची गरज नाही, त्याच्या चॅनलला व्हिजिट करा, तरीसुद्धा बोलतो, नक्की व्हिजिट करा.
आई शपथ भावांनो सांगतो तुम्हाला, मला काही बोलता येत नाही आहे. मी शांतपणे मागासपासून झालं, एक 4-5 व्हिडिओज घेतले असतील तिकडचे, शांतपणे बसलो आहे. म्हणजे किल्ल्यावर आल्यावर आहे ना, आपल्याला स्वतःला बोलायला लागत नाही, किल्लेच खूप काही बोलून जातात. हे जरा तुम्हाला वाटत असेल जास्त बोलतोय मी, पण जे मनात ना होतं तेच तुम्हाला सांगितलं आहे. कोणत्याही किल्ल्यावर गेलो असेल तिथे मला नाही जास्त काय बोलतात, त्यामुळे समजून घ्या. किल्ले आपली जान आहे, आपली शान आहे. तर भेटू आता किल्ल्याच्या बाहेर जाताना, तिथेच भेटू. काय इथे आपल्याला बोलता येईल ना, तर चला भेटू आता डायरेक्ट पुढच्या क्लिपमध्ये. चला तर मित्रांनो, तुम्हाला वाटलं असेल ना माझा किल्ल्यावर गेल्यावर कॉन्फिडन्स स्लो झाला, पण तशी गोष्ट नाही आहे. आपला कॉन्फिडन्स किल्ल्यावर आल्यावर कधी लो होत नसतो, आपला नेहमी हाय असतो. फक्त एवढंच असतं की आपल्याला किल्ल्यावर आल्यावर असे बालिशचा आहे, येडेचा आहे किंवा असं काय म्हणतात की नको ते वागणं आपल्याला जमत नाही, त्यामुळे आपण जास्त किल्ल्यावरती हे करत नाही. बाहेर असेल ठीक आहे, बाहेर मस्ती मजा ठीक आहे, पण किल्ल्यावर आल्यावर नाही.
भाई बंद कसं करायचंय?
तर ते बघा, त्याला दार लावता येत नाही. लाव ते पण जाऊ, दुसरं बंद नको करू, पुरं नको लावू, बस चल. पूर्वीचे मावळे कसे बंद करायचे दरवाजे, आणि आपल्या सनीला काय दरवाजाच बंद करता येत नाही.
खूप खतरनाक. मला एकट्याला होत नाही दरवाजा बंद करता. हो भाई, डेंजर सीन.
त्याचा व्लॉग चालू आहे, तो काय आपल्या इथे लक्ष नाही देणार जास्त. तर जाऊ आपण आता, चला पाणी वगैरे प्यायचं आहे, ताण लागले खूप, चला.
इकडे.
तर मित्रांनो, आता ब्लॉगचा आलेला आहे शेवटचा टप्पा नेहमीप्रमाणेच. तर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला जोडून राहा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील. तर भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तिथपर्यंत बाय बाय.